वर्दीतील माणुसकीचा हा प्रसंग ऐकून नक्कीच तुमच्या अंगावर काटे उभे राहतील. पुण्याच्या हिंजवडी परिसरातील वाकड चौकात दोन महिला वाहतूक पोलिसांनी प्रसूती वेदना होत असलेल्या महिलेची रस्त्याच्या कडेलाच सुरक्षित प्रसूती पार पाडली आहे. या महिलेला प्रसूती वेदना होत असताना रुग्णवाहिका आणि डॉक्टर यांना पोहोचण्यास उशीर होणार असल्याचं लक्षात आलं आणि वाहतूक पोलीस नीलम चव्हाण आणि रेश्मा शेख यांनी प्रसंगावधान दाखवत मदतीसाठी धाव घेतली. प्रसूती वेदना होत असलेल्या राजश्री नावाच्या या महिलेला रस्त्याच्या कडेला असलेल्या एका शेडमध्ये नेत तिची प्रसूती सुरक्षितपणे पार पाडली. राजश्री यांनी गोंडस मुलाला जन्म दिला असून प्रसूतीनंतर आई आणि बाळाला औंध रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या वाहतूक विभागात घडलेल्या या घटनेमुळे वर्दीतील माणुसकीचे पुन्हा एकदा दर्शन घडले. वाहतूक पोलीस नीलम चव्हाण आणि रेश्मा शेख यांनी दाखवलेल्या या प्रसंगावधानाचे सर्वत्र कौतुक होते.
आम्ही हिंजवडी वाहतूक विभागामध्ये ड्युटीला असताना सदर महिला गाडीमध्ये रिक्षामधून चांदे गावावरून रिक्षामधून हॉस्पिटलला निघाले होते डिलिव्हरीसाठी आणि जात असताना हॉस्पिटलला जात असतानाच तिच्या अचानक जोरात पोटात दुखू लागल्यामुळे ती रस्त्यात थांबली. थांबल्यानंतर रिक्षामधून उतरत असताना तिला त्रास होऊ लागला. तिने मदतीसाठी आवाज दिला. त्यावेळेस आम्ही वाहतूक विभागात असताना आम्ही गेलो पळत, तर ती तिची प्रोसेसिंग मध्ये सुरू होते ती. मग आम्ही तिला एक साईडला घेतलं. घेतल्यानंतर ना तिला खाली बसवलं वगैरे. त्याच्यानंतर ते बाळ बाळ हे झालं होतं, बाहेर आलं होतं. मग डिलिव्हरी झाली. डिलिव्हरी झाल्यानंतर ना आता डिलिव्हरी सगळं ते झालं, बाळ व्यवस्थित पटकन आल्यामुळे झालं, पण ते त्याची नाळ कापायची ते काही समजत नव्हतं. मग डॉक्टरांना फोन केला. त्याच्या अगोदर एक शेड्यूलला आम्ही फोन केलेला होता, पण त्यांना यायला वेळ होता. तेवढा वेळ नव्हता की बाळ बाहेर येईपर्यंत त्यांची वाट पाहेपर्यंत वेळ नव्हता आम्हाला बाळासाठी. मग आम्ही माझे जे फॅमिली डॉक्टर आहेत गावाकडचे त्यांना फोन केला. त्यांना विचारलं, बाळ असा प्रसंग सांगितला. सांगितल्यानंतर मग बाळ आता बाहेर आलेलं आहे, पण त्याची ती नाळ कशी कापायची ते आम्हाला समजत नाही, तर काय करायचं? मग त्यांनी फोनवर सांगितलं की ती तुम्ही कापू नका, तुम्ही फक्त 10 ते 12 सेंटीमीटरवरती समोर त्याला कशाच्या साईडने चिमटा करा. तर म्हणलं सर चिमटा अवेलेबल नाही, तर कापड वगैरे असेल तर त्यांनी तुम्ही बांधू शकता. मग मी त्या बाईची साडीचं कापड घेऊन आम्ही ते त्याची नाळ पूर्णपणे बांधून टाकली आणि दोन्ही हाताने अशी दाबून धरली. तेवढ्यात एक 10 ते 15 मिनिटात एक डायल 108 गाडी आली. मग त्याच्यामध्ये डॉक्टर होते, त्यांनी मग त्याची नाळ वगैरे कापून व्यवस्थित बाळ चेक वगैरे केलं, महिलाला चेक करून औंध हॉस्पिटलला मी त्यांना रवाना केलं.
अचानकच त्या लेडीजना आवाज दिला आणि त्याच्यामुळं मदतीला गेलो दोघी, ठीक आहे. पण एकदम पहिली भीती वाटत होती की, कारण आमच्यासाठी हा नवीनच अनुभव होता ही प्रोसिजर त्याची. आणि त्या लेडीजला मदत केल्यामुळे आमचं सर्व ठिकाणून कौतुक तर होतच आहे आणि खूप छान वाटतंय आम्हाला. ज्यावेळेस आम्ही स्वतः मदत केली, एक आम्ही वर्दीवर होतो, पण आम्हाला असं वाटलं नाही की आम्ही विसरून गेलो की आम्ही म्हणजे पोलीस आहे. फक्त मदत करणं हे भाग म्हणजे आम्हाला वाटलं की योग्य वाटलं त्या ठिकाणी.